धम्मपथावर मार्गस्थ विश्वातील सर्व धम्मप्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, धम्मसंदेश चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मित्र हो, मी आहे Dornalikar Vidyasagar आणि बाबासाहेबांच्या विचाराचा करूया जागर. वर्षावास दोन हजार चोवीसच्या निमित्ताने आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषणातील काही निवडक विचार सर्वांच्या समोर ठेवणार आहोत आणि त्यामध्ये माने आपणा सर्वांच्या सहकार्य आपण या विचाराचा जागर करूया. आपण नक्कीच यासाठी सहकार्य कराल. या चॅनलला जास्तीत जास्त सब सबस्क्राईब करून लाईक कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि लवकरच आपण सुरुवात करूया बाबासाहेबांच्या विचाराचा जागर. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.